स्वामी हे केवळ धार्मिक गुरु नव्हेत, तर ते एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. आज आपण ऐकणार आहोत त्यांचे काही अमूल्य वचन, जी आपल्याला खरे जीवन जगायला शिकवतात. स्वामी म्हणतात, धैर्य हरवलं तर यश दूर जातं, पण श्रद्धा ठेवल्यास यश जवळ येतं. शिकवण: संकट आल्यावर हार मानू नका, प्रयत्न करत राहा. स्वामी सांगतात, ज्ञानानेच अंधार दूर होतो आणि मनाला खरा प्रकाश मिळतो. शिकवण: सतत शिकत राहिल्यास अडचणींचा मार्ग सुकर होतो. स्वामींचे वचन: जोवर प्रयत्न सुरू असतात तोवर अपयश कधीच शेवट नसतो. शिकवण: अपयशाला थांबणं समजू नका, तो यशाकडे जाणारा टप्पा आहे. स्वामी म्हणतात, अभिमान हा पतनाची पहिली पायरी आहे, नम्रता ही प्रगतीची गुरुकिल्ली आहे. शिकवण: मोठेपणा हा विनम्रतेतूनच येतो. स्वामी सांगतात, प्रत्येक कृतीत इतरांचे भले असावे हीच खरी सेवा आहे. शिकवण: इतरांना मदत करणं म्हणजेच खरी पूजा आहे. स्वामींचे वचन: लहान सहान गोष्टींमध्येही आनंद शोधा, तोच खरा समाधान आहे. शिकवण: छोट्या क्षणातही आनंद उपभोगायला शिका. स्वामी म्हणतात, कष्ट केल्याशिवाय कोणालाही यश लाभत नाही. शिकवण: शॉर्टकट नाही, मेहनत हाच यशाचा मार्ग आहे. स्वामी सांगतात, मन शांत असेल तरच जग सुंदर दिसते. शिकवण: संतुलित आणि शांत मनानेच योग्य निर्णय घेता येतात. स्वामींचे वचन: दुसऱ्यांना मदत करणारा माणूस कधीच एकटा राहत नाही. शिकवण: सेवा आणि दयाळूपणा माणसाला श्रीमंत बनवतात. स्वामी म्हणतात, यशाची वाट संयम, श्रम आणि श्रद्धेतूनच जाते. शिकवण: संयम धरला की ध्येय नक्की साध्य होतं. आपला एक सबस्क्राईब स्वामींना अर्पण केलेलं एक छोटंसं फूल. कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहा आणि आशीर्वादाची अनुभूती घ्या.